नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. तर कांदिवली दमुनगर जय आंबे चाळ या परिसरात गणपती बाप्पा हे रामाच्या अवतारात विराजमान झाला आहे. अतिशय सुंदर देखावा आणि या ठिकाणी या मंडळाने केलेला आहे. तर आपल्या प्रतिनिधी संजीवनी वैजल या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याकडूनच आढावा घेऊया की नेमका कसा उत्साह आहे तिकडचा एकंदरीत आणि जाणून घेऊया तिथली काय तयारी आहे लोकांची.
आज आपण आलेलो आहे दामूनगरमध्ये लवगडच्या अ, लाडक्या बाप्पाला आपण पाहायला. आपण पा माझ्या मागे पाहाल तर जे गणपती बाप्पा विराजमान आहेत ते राम अवतारामध्ये विराजमान आहेत. तसंच एका हातामध्ये धनुष्यबाण व एका हातात बा- हे झेंडा फडकण्यात आलेला आहे. त्याच्या मागे पाहाल तर आपण अ, एका किल्ल्यामध्ये जे बसलेले आहेत बाप्पा. तसंच या ठिकाणी जे अ, बाप्पाला विराजमान केले आहे त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. अ, दादा, काय सांगाल, अ, आपण अ, बाप्पाला जे विराजमान केलं आहे किती वर्ष झाले, अ, कशी आपण अ, सेवा करतात बाप्पाची?
आज आम्हाला इथं बाप्पांची स्थापना करून अठरावं वर्ष आहे आमचा हा. आम्ही जेव्हा शाळेत असताना आम्ही हे सर्व स्टार्ट केलं आहे आणि बाप्पा देतो आहे, आम्ही करतो आहे. बाप्पांची सर्व इच्छा आहे, ते जेवढं वर्षानुवर्ष वाढत चालले आहेत, आता अकरा फुटावरती गेलेत. अजूनही जेव्हा जेव्हापर्यंत आमची वस्ती इथं राहील तेव्हापर्यंत आम्ही करत राहू बाप्पांची सेवा असंच.
तसंच हे बाप्पांना आणताना जे आपल्याला त्रास अ, आहे त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
खूप काही त्रास येतात, कठीणाई येते, बट बाप्पा देतो आहे ताकद म्हणून आम्ही घेऊन येतो आहे त्याला. आणि बाप्पांचेच आ आशीर्वादाने आम्ही एवढी मोठी अकरा फुटाची मूर्ती साधारणतः तुम्ही बघितलं तर अर्धा एक किलोमीटर लांब उचलून घेऊन येणं कोणालाही शक्य नाही. एक तीनशे साडेतीनशे किलोची मूर्ती, तर ते बाप्पाची शक्ती आहे आपण बोलू शकता एका हिसाबाने की बाप्पा दिल्याशिवाय कोणी करू नाही शकत. तर बाप्पांच्याच आशीर्वादाने आम्ही घेऊन येतो, सुखरूप त्यांना आणतो, सुखरूप त्यांना घेऊन जातो आहे. आणि वर्षानुवर्ष आम्ही बघतो पावसाळ्यात पाणी जरी तुंबलं असेल तरी त्यांच्या नावानेच ते पाणी पूर्ण निघून जातो आणि बाप्पा आम्हाला वाट काढून देतो त्या नाल्यातून घेऊन जायला.
तसंच बाप्पांना आपण विराजमान केलं, आपल्याला कसं वाटतं या ठिकाणी वातावरण?
खूप खूप अभि एकदम आम्हाला असं ना बाप्पा जावंच नाही असं वाटतो. बाप्पा वर्षानुवर्ष इथंच राहावं असं वाटतं, कारण त्याचीच एक भक्ती आमच्या मनामध्ये एवढी आहे की सर्व लोकं एकत्रित येतात त्या टायमिंगला. त्या बाप्पामुळे सर्व गेलेले इथले जे लोकं शिफ्टिंग झाले तेही लोकं येतात परत आमच्याकडे भेटायला. बाप्पा बाप्पांच्या मार्फत आम इथंच राहतात. काही ना काही आमचे प्रक्रम चालू असतात. जसं आमच्या इथं बालवाडी केंद्र चालू आहे, ते बालवाडी केंद्राला कोणी मदत करतात येऊन, बालवाडीचं शिक्षण असतं. किंवा ते आमच्या इथं लो लोकल जे पोरं आहेत जे थोडेसे भटकले त्यांना दिशा आम्ही दाखवतो की बाप्पा आपले देव देवधर्मामध्ये या, देवधर्मांचं हे सर्व कार्य करा. तर आम्ही आर एस एसच्या माध्यमातून ते पण करतो इथं.
धन्यवाद. आपण यांची प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. Video journalist Sanjeevani Vaijal, news Marathi twenty four by seven, Mumbai.